नमस्कार मंडळी, एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेच्या आवडीचा निर्णय घेतलेला आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये रोडा आणतील असं मीडिया आणि विरोधी पक्ष सातत्याने बडबडत होते. मागचे 2 दिवस त्यावरूनच सगळ्या बातम्या चालवल्या जात होत्या. प्रत्यक्ष निवडणुकीच्या रणसंग्रामात महायुतीला धोबी पछाड देणं महाविकास आघाडीला जमलं नव्हतं. महाविकास आघाडीच कशाला, मीडियाही त्यांच्या सोबत होता आणि ही मीडिया आणि महाविकास आघाडी ही जोडगोळी या दोघांनाही महायुतीला हरवणं शक्य झालं नाही. उलट महायुती मोठ्या मताधिक्याने विजयी झाली आणि त्यामुळे महायुतीमध्ये रोडा टाकण्याचं काम ही मंडळी करत होती 2 दिवसांपासून आणि त्यासाठी एकनाथ शिंदे यांना टार्गेट करण्यात आलं होतं. आज दुपारीच मी एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओचं शीर्षक होतं, एकनाथ शिंदे राजकीय आत्महत्या करणार नाहीत. हे जे काही सगळं चाललेलं आहे हा मीडियाचा खेळ आहे. एकनाथ शिंदे हे सामंजस्याची भूमिका घेतील असं मी त्या व्हिडिओत सांगितलं होतं आणि त्यानंतर काही वेळांपूर्वीच एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि आपली भूमिका स्पष्ट केली. शिंदे म्हणाले की मी शेवटच्या क्षणापर्यंत, माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी कार्यरत राहीन, पक्षासाठी महायुतीसाठी काम करेन. मुख्यमंत्री पद हे माझ्यासाठी काहीही मोठं नव्हतं. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि सामान्य कार्यकर्त्यासारखाच मी काम करत राहीन. त्यामुळे मुख्यमंत्री पदाबाबत दिल्लीतून मोदी, अमित शाह हे जे काही निर्णय घेतील तो मला मान्य आहे. अशी ही एकनाथ शिंदे यांनी सामंजस्याची भूमिका घेतली आणि त्यातून त्यांनी एका दगडात अनेक पक्षी मारले. मित्रांनो, सगळ्यात पहिला जो वार त्यांनी कोणावर केला असेल तर तो म्हणजे मीडियावर केलेला आहे. मीडिया टपून बसलेला होता की एकनाथ शिंदे हे कधी वेगळी भूमिका घेतायत किंवा एकनाथ शिंदे यांच्यामुळे महायुतीत कधी काही बिनसतंय हे मीडिया बघत होता किंवा त्यासाठी टपून बसला होता. त्यांना अपेक्षा होती की या मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये बिनसेल.
2.5 वर्ष एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पद भूषवलं होतं आणि त्यामुळे ती इच्छा त्यांची आजही कायम असेल आणि त्या इच्छेखातरच एकनाथ शिंदे हे महायुती सोडायलाही तयार होतील असं मीडियाला वाटत होतं. पण एकनाथ शिंदे यांनी अगदी सामंजस्याची भूमिका घेतली आणि केंद्रीय नेतृत्व भाजपाचं जो काही निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल असं सांगून त्यांनी मीडियाची तोंड बंद करून टाकली. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, विरोधी पक्ष हेही टक लागून बघत होते की नेमकं काय होतंय, एकनाथ शिंदे हे काय वेगळी भूमिका घेत आहेत. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, निवडणुकीच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. ही भेट काहीतरी ऑफिशियल कामासाठी होती, पण बातम्या पसरवल्या गेल्या की एकनाथ शिंदे हे निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडी सोबत जाऊ शकतात. किंबहुना अशा प्रकारच्या बातम्या याव्यात म्हणूनच शरद पवार एकनाथ शिंदे यांना पर्सनली भेटायला गेले होते. त्यांचं काम काहीतरी वेगळं होतं, पण हेतू हा होता आणि त्यावरून बातम्या चालवल्या गेल्या, पण त्याही पोल ठरलेल्या, कारण एकनाथ शिंदे यांनी आज सामंजस्याची भूमिका घेतली. आता कदाचित एकनाथ शिंदे यांना किंवा त्यांच्या पक्षातील नेते कार्यकर्त्यांना असं वाटत असेल की उद्यापासून सकाळी 9चा भोंगा, बघा कसं मुख्यमंत्री पद गेलं, बघा मुख्यमंत्री पद काढून घेतलं, आता पक्षही नेस्तनाबूत करणार भाजप, देशोधडीला भाजप लावणार वगैरे वगैरे काही बडबडेल. पण त्यात हित आहे का? एका मुख्यमंत्री पदावरून जर महायुती तोडायची तर मग निवडणुकीच्या दरम्यान जो मोठा प्रचार केला, घरोघरी गेले, लोकांना कन्व्हिन्स केलं आणि लोकांनी आपलं पाठबळ मागे उभं ठेवलं, हे जे आहे हे सगळं अगदी केरात जाणार होतं. पण एकनाथ शिंदे यांनी ते जाऊ दिलं नाही. ठीक आहे, 9चा बोंगा सकाळी बडबडेल, 1 महिना 2 महिना बडबडेल आणि त्यानंतर गप्प होईल, पण त्यामुळे पक्ष संघटना धुळीस मिळवायची नसते हे एकनाथ शिंदे यांनी जाणलं आणि त्यामुळेच त्यांनी सामंजस्याची भूमिका घेऊन सकाळच्या 9च्या भोंग्यासह सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना एक चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे.
हा तर अशा प्रकारे हा दुसरा पक्षी त्यांनी मारलेला आहे. तिसरा पक्षी मित्रांनो, की सत्ता जोपर्यंत असते त्या सत्तेचा फायदा पक्ष संघटना वाढवण्यासाठी करायचा असतो. एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षांच्या काळामध्ये नेमकं ते केलं. त्यांनी पक्ष संघटना वाढवली, अर्थातच त्याला भाजपची मदत होती. भाजपच्या मदतीने त्यांनी पक्ष संघटना वाढवली. आज एकनाथ शिंदे यांचे जे काही उमेदवार निवडून आले आहेत त्यापैकी 6 ते 7 उमेदवार हे भाजपचे आहेत. ते भाजपमधून इथे आलेले आहेत. पक्ष संघटना वाढवण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. आता तर एकनाथ शिंदे यांच्याकडे फार मोठी जबाबदारी पण नाही आहे. कदाचित त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळेल, त्यामुळे शासकीय फार मोठी जबाबदारी नाही, पण पक्ष संघटनेची जबाबदारी मात्र त्यांच्याकडे असेल. आणि जो कालावधी त्यांना मिळेल, एका बाजूला सत्ता, दुसऱ्या बाजूला संघटनेसाठी पूर्ण वेळ, यातून ते मोठ्या प्रमाणात पक्ष संघटना बांधू शकतील. आणि त्या अर्थाने त्यांनी अजून एक पक्षी मारलेला आहे. मंडळी, पुढचा मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे हे ज्या पद्धतीने काम करतात, म्हणजे ते अगदी रात्री केवळ 2 तास झोपतात, पहाटे उठतात, लोकांना भेटतात, लोकांपर्यंत जातात आणि त्यांच्या मुख्यमंत्री कालावधीमध्ये लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, या लागू झालेल्या आणि त्यामुळे जनसंपर्क करताना आता एकनाथ शिंदे यांना या त्यांच्या योजना सोयीच्या ठरणार आहेत, सोयीच्या ठरणार आहेत. आणि अशा प्रकारे मित्रांनो, एकनाथ शिंदे हे केवळ प्रशासकीय अनुभव गाठीशी बांधणार नाही आहेत, तर पक्ष संघटनेवरही मान ठोकणार आहेत. आणि हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षासाठी लॉंग टर्म साठी फायद्याचं ठरणार आहे, फायद्याचं ठरणार आहे. ही गोष्ट एकनाथ शिंदे यांनी लक्षात घेतलेली आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा हा निर्णय हा सुयोग्य आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट जी उद्धव ठाकरे हे यांनी कधीच जाणली नाही, ती म्हणजे एकनाथ शिंदे हे महायुतीत लढले होते, महायुतीत लढले होते आणि राज्यातील जनतेने जो कौल दिलेला आहे तो भाजपला, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किंवा अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला असा वेगवेगळा दिलेला नाहीये. राज्यातील जनतेने कौल दिला हा महायुतीला कौल दिलेला आहे. आणि अशा प्रकारे आज सामंजस्याची भूमिका घेऊन एकनाथ शिंदे यांनी जनतेने दिलेला जो कौल आहे त्याचा सन्मान राखलाय, त्याचा सन्मान राखलाय. मित्रांनो, जर जनतेने दिलेला कौल त्याचा सन्मान राखला गेला नाही तर काय हालत होते हे उद्धव ठाकरे यांनी अनुभवलेलं आहे. 2019 मध्ये युती म्हणून जनतेने कौल दिला होता, पण उद्धव ठाकरे बाहेर पडले आणि जनतेने दिलेला कौल त्यांनी नाकारला, त्यांनी फेटाळून लावला, नेस्तनाबूत केला. आणि आज उद्धव ठाकरे यांची परिस्थिती काय आहे बघा. म्हणतात ना, जनतेच्या काठीमध्ये जोर असतो पण आवाज नसतो. हे एकनाथ शिंदे यांनी ओळखलं आणि खूप समंजस्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. या भूमिकेबद्दल निश्चितच राज्यातील जनता त्यांचे आभार मानेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.